नमस्कार. शरीर म्हटलं तर कुठल्या ना कुठल्या गोष्टीची कमी असणारच. त्याच पद्धतीने शरीरामध्ये व्हिटॅमिन्सची सुद्धा कमतरता भासू शकते आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिटॅमिन म्हणजे व्हिटॅमिन D, जो आपल्याला सूर्यप्रकाशातून मिळतो. जर व्हिटॅमिन डीची कमतरता झाली तर आपल्याला काय काय व्याधी होऊ शकतात आणि कमतरता होऊ नये म्हणून आपण त्यावर काय उपाय केले पाहिजे यासंबंधी महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिटॅमिन डीची शरीरात जेव्हा आपल्याला कमतरता जाणवते किंवा कमतरता असेल तर वेगवेगळ्या समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. शरीर निरोगी ठेवण्यासाठी आणि पोषण मिळवण्यासाठी शरीरात व्हिटॅमिन्स असणे आणि मिनरल्स असणे फार गरजेचं असतं. पण सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये अनेकांमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता जाणवते. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे व्यक्तीला नेहमीच थकवा जाणवतो. इतकेच नाही तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडे कमजोर व्हायला लागतात, हातपायाचे दुखणे, कमरेचे दुखणे त्या व्यक्तीला नेहमी असते. ज्या व्यक्तीमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता आढळते ते व्यक्ती नेहमी आळस करताना आपल्याला दिसतात, कुठल्याही पद्धतीचा उत्साह त्यांच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. व्हिटॅमिन D हे मनुष्याला काही पदार्थ आणि सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून मिळत असते. व्हिटॅमिन D हे दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे व्हिटॅमिन D2 आणि दुसरं म्हणजे व्हिटॅमिन D3. हे दोन्हीही व्हिटॅमिन शरीरात कमी असतील तर व्यक्तीला कमजोरी येते, हाडांचे आजार होतात. तर ठीक आहे, मग चला तर मग जाणून घेऊया व्हिटॅमिन डीची कमतरता असल्यावर दिसणाऱ्या लक्षणांबाबत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे हाडे आणि मांसपेशी. जर तुमच्या हाडांमध्ये वेदना आणि कमजोरीसोबतच मांसपेशीमध्ये सततच जर वेदना होत असतील तर याचं कारण म्हणजे व्हिटॅमिन डीची तुमच्या शरीरामध्ये असलेली कमतरता. व्हिटॅमिन D हाडांसाठी अत्यावश्यक असण्यासोबतच दातांसाठी आणि मांसपेशींसाठी देखील फार महत्त्वाचा असा एक पोषक तत्व शरीरामधला आहे. दुसरं लक्षण म्हणजे मूड स्विंग्स आणि स्ट्रेस. शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता थेट प्रभाव तुमच्या मूडवर सुद्धा पाडू शकतो. या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे शरीरात सेरोटोनिन हार्मोनच्या निर्मितीवर प्रभाव पडतो. याच कारणाने तुमच्या मूडमध्ये सतत बदल होत असतात. तिसरं लक्षण म्हणजे थकवा आणि आळस. जर तुम्हाला तुमच्यात ऊर्जेची अशी कमतरता वाटत असेल आणि कायमच थकवा जाणवत असेल, निरुत्साह असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आळस जाणवत असेल तर तुमच्यात नक्कीच व्हिटॅमिन डीची कमतरता असू शकते. अशा वेळीच याची तपासणी तुम्ही करायला पाहिजे. चौथं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे ब्लड प्रेशरची समस्या. जर तुमच्या शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर त्याचा प्रभाव तुमच्या ब्लड प्रेशरवर देखील पडू शकतो. याच व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे नेहमी ब्लड प्रेशरची समस्या निर्माण होऊ शकते.
पाचवं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे स्मरणशक्ती आणि भ्रम. खास करून महिलांमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असल्यास त्यांना तणावाचा अधिक सामना करावा लागू शकतो. त्यामुळे त्यांना कायम निराशा, निरुत्साह, महिलांना व्हिटॅमिन डीची त्या मानाने अधिक जास्त प्रमाणात गरज असते. तर हे झाले, जर का व्हिटॅमिन डीची कमतरता जर शरीरामध्ये असेल तर दिसणारी आपली लक्षणे. व्हिटॅमिन डी हे आपण टॅबलेटच्या सप्लिमेंटच्या माध्यमातून देखील घेऊ शकतो. पोषक आहारातून सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळते. त्याचबरोबर कोवळ्या सूर्यप्रकाश आपण रोज घेतला तर त्यामधून देखील आपल्याला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळू शकते. तर व्हिटॅमिन डीची तुमच्यात कमतरता असेल तर नक्कीच तुम्ही ह्या उपायांचा देखील उपयोग म्हणजे मदत घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला नाही विसरू नका. धन्यवाद.